निपाणीमधील गंगाधर सदाशिव कानडे परिवारामधील 35 दिवसाचा गणपती साजरा केला जातो. तेली गल्लीतील कानडे परिवारामध्ये गेली 3 पिढ्यापासून ही 35 दिवसाची गणपतीची परंपरा सुरू आहे. सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी गणपती बसविला जातो व रोज विधिवत पूजा अर्चा आरती केला जातो. भरपूर भक्त या श्री गणेशाच्या दर्शनासाठी येतात. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकाराचे सजावट केली जाते. यावेळी तिरुपती बालाजी मंदिराची प्रतिकृती केली आहेत. त्यामध्ये 4 फुटाचे सुंदर कोरीव काम केलेले श्री गणेशची मूर्ती बसविली आहेत. ही मूर्ती खास करून मुंबईहून आणली आहेत. पूर्ण घरामध्ये मंदिराचे स्वरूप निर्माण केले आहेत. ते पाहण्यासाठी रोज भरपूर भक्त येत आहेत. या गणेश मूर्तीची दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केला जातो. यावेळी सुद्धा वाजत गाजत श्रींची मूर्तीची मिरवणूक काढली जाते. त्यावेळी सुद्धा भरपूर भक्त सहभागी होतात. तरी सर्व भक्तांनी एक वेळ या श्री गणेशाचे दर्शन घ्यावे असे बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.